नमस्कार, Rewatirecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण Jamun Shots पाहणार आहोत. त्याच्यासाठी जांभळं आहे, हे एक पाव जांभळं घेतले होते, त्याच्यातले मी हे असे जांभळाच्या बिया काढून गर काढून घेतलेला आहे. इथे काळं मीठ घेतलेलं आहे एक पिंचभर, थो दोन चार पुदिनाचे पानं घेतले, एक चमचा साखर घेतलेली आहे आणि बर्फ थोडासा घेतला आहे, त्याला फोडून घेतला आहे, क्रश करून घेतलेला आहे. जांभळं घ्यायचे, जांभळं घेतल्यानंतर त्याचा असं चाकूनी वरचा गर काढून घ्यायचा. आता हे साधारण अर्धा बाउल घेतला आहे मी जांभळाचा गर, तो आपण मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घेऊया. आपण पुदिन्याचे पानं आणि मीठ घालूया. आता त्यात साखर घालूया. आता याला झाकण लावून बंद करून पल्स देऊन देऊन थोडंसं आपण बारीक करूया. ह्याच्यात क्रश केलेला थोडासा बर्फ घालूया आपण आणि परत फिरवून घेऊया एकदा मिक्सरमधनं. हे पहा, आपलं तयार झालेलं आहे. आता एक ग्लास घेऊया आणि पूर्ण बाजूनी गोल असं आपण लिंबू लावून घेऊया. आता आपण सर्व करणार आहे या ग्लासमध्ये, म्हणून आपण डेकोरेट करायला असं केलेलं आहे. इथे मी एका प्लेटमध्ये मीठ घेतलेलं आहे. आता थोडं खा खालती बर्फाचे पीसेस घालूया. त्याच्यानंतर आपला हे जांभळाचं शॉट्स तयार केलेलं आपण ते घालूया. थोडं कमी झालेलं आहे, त्याच्यावर परत आईसचे पीसेस घालूया. हे पाहू शकता आपलं Jamun Shots तयार आहे. खूप सुंदर लागतं, अप्रतिम लागतं. तुम्ही पण नक्की घरी करा. तुम्हाला आवडलं असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.